New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजीत कर्नाटकी बेंदूर उत्साहात, धाकल्या पाटलांच्या बैलाने तोडला कर. इचलकरंजी वस्त्रनगरी इचलकरंजीत कर्नाटकी बेंदूर सण उत्साही वातावरणात साजरा करण्यात आला. सायंकाळी गावभागातील जुनी गावात चावडी येथे मानाचा पारंपरिक कर तोडण्याचा कार्यक्रम पार पडला. यामध्ये धाकल्या पाटलांच्या बैलाने कर तोडला. प्रतिवर्षाप्रमाणे शहर व परिसरात कर्नाटकी बेंदूर उत्साहात साजरा करण्यात आला. सकाळपासून गाई बैलांना नाहू माकू घातले जात होते. त्यानंतर शिंगांना रंगरंगोटी, अंगावर झोल घालून पुरणपोळीचा नैवेद्य खायला दिला गेला. त्याचबरोबर घरोघरी मातीचे बैल आणून त्याची हरभऱ्याची डाळ आणि गुळापासून बनवलेले कडबोळे शिंगावर ठेवून मनोभावे पूजा करून पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला. बैलांना सजवण्यासाठी लागणारे साहित्य विक्रीसाठी बाजारपेठेत मांडण्यात आलेल्या स्टॉलवर बळीराजांनी गर्दी केली होती. सकाळपासून बैलांना आंघोळ घालून त्यांना विविध आकर्षक रंगाने व फुलांनी सजवून त्यांची वाजत गाजत मिरवणूक काढण्यात येत होती. शहरात अनेक ठिकाणी कर तोडण्याचा कार्यक्रम पार पडला. सायंकाळी शतकोत्तर परंपरेनुसार इचलकरंजी शेतकरी तरुण व बेंदूर उत्सव मंडळाच्या वतीने गावभागातील महादेव मंदिरानजीक पारंपरिक पद्धतीने कर तोडण्याचा कार्यक्रम देवाशिष पाटील, शिवांशिष पाटील यांच्या हस्ते पार पडला. तत्पूर्वी उत्सव कमिटीच्या वतीने घेण्यात आलेल्या लाकूड ओढण्याच्या शर्यती व जनावरांच्या प्रदर्शनातील विजेत्यांना सहकार महर्षी कल्लाप्पाण्णा आवाडे, आमदार प्रकाश आवाडे, माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर राहुल आवाडे, पोलीस उपाधीक्षक समर समीर सिंह साळवे आदी मान्यवरांच्या हस्ते पारितोषिकाचे वितरण करण्यात आले. कार्यक्रमानंतर फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. कार्यक्रमाचा आनंद लुटण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. लाकूड ओढणे शर्यतीतील लहान गटात गणेश साळुंके प्रथम, बिलाल पटवेगार द्वितीय, चंद्रकांत सातपुते तृतीय, तर मोठ्या गटात यश बेलेकर प्रथम, दीपक पाटील द्वितीय, तर चंद्रकांत बंडगर तृतीय यांच्या बैलांनी यश मिळवले. सुट्टा बैल पळविणे स्पर्धेमध्ये बादल ग्रुपच्या बैलाने प्रथम, हरीश खरात यांच्या बैलाने द्वितीय, तर उमेश कोळेकर यांच्या बैलाने तृतीय क्रमांक मिळवला. या प्रसंगी उत्तम आवाडे, प्रकाश दत्तवाडे, बाबासाहेब पाटील, गजानन लोंढे, आर के पाटील, राहुल घाट, किशोर पाटील, नरसिंह पारीख, महावीर जैन, शेखर शहा, सतीश मुळीक, नितेश पवार, बाबू रुग्गे, काशीनाथ गोलगंडे, शैलेश गोरे, अविनाश कांबळे, संजय केंगार आदीसह मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी बेंदूर कमिटीचे अध्यक्ष बाळासाहेब कलागते, उपाध्यक्ष नंदू पाटील, अहमद मुजावर, पापालाल मुजावर, शांतापा मगदुम, सागर मगदुम, शिवाजी काळे, राजेंद्र दरिबे, बजरंग कुंभार, सागर गळदगे, इरफान अत्तार, सागर कम्मे आदीसह गाव कामगार पाटील, पोलीस पाटील यांचे सहकार्य लाभले. सूत्रसंचालन राजेंद्र बचाटे यांनी केले.